नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना रुई छत्तीसी गावामध्ये शिवतेज पान शॉप येथे एक इसम अवैधरित्या तलवार बाळगत असून गावात दहशत निर्माण करत आहे अशी गोपनीय बातमी मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कार्यवाही करणे कामी पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण, संभाजी बोराडे, राजू खेडकर, सागर मिसाळ अशांना कार्यवाही करण्याबाबत तोंडी आदेश देण्यात आले. त्यानुसार वरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी रुई छत्तीसी गावात जाऊन शिवतेज पान शॉप समोर गाडी थांबवून टपरीच्या समोर जाऊन पान टपरीची खात्री करून टपरीत बसलेल्या इसमास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव वैभव श्रीकांत सपाटे, वय वर्षे एकोणतीस, राहणार रुई छत्तीसी, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. तेव्हा बातमीप्रमाणे खात्री झाल्याने सदर इसमास करत असलेल्या कारवाईचा उद्देश समजावून सांगून सदर पान शॉपची दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता टपरीच्या दक्षिण बाजूला असलेल्या लाकडी रॅकच्या खालील बाजूस रॅकच्या आतमध्ये एक लोखंडी तलवार आढळून आली. ती पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण यांनी दोन पंचांसमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आली. त्यानंतर नगर तालुका पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या विरुद्ध संभाजी बोराडे यांनी फिर्याद दिली आहे.